नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या विशेष कार्यक्रम मी आंबेगावकर बोलतोय या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आंबेगाव तालुक्याचं राजकीय वातावरण हे तापत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका ज्या आहेत, त्याचबरोबर नगर परिषद निवडणुका ह्या जवळ आल्या आहेत. या आठवड्यामध्ये कुठेतरी आचारसंहिता लागेल असं बोललं जात आहे. ह्या सर्व गोष्टी असतानाही नक्की आंबेगावकरांना काय वाटतंय आणि त्याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची चर्चा म्हणजे सध्या आंबेगाव तालुक्यामध्ये ज्या महायुती आणि महाविकास आघाडी या व्यतिरिक्त स्थानिक विकास आघाड्या स्थापन होऊ पाहत आहेत, त्या संबंधित जे काही पक्षीय नेते आहेत त्या बैठका होत आहेत. हे होत असतानाच शिंदे पक्षाचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत देवीदासजी दरेकर, हे जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, यांनी अशी घोषणा केली की या तालुक्यामध्ये जे महाविकास आघाडीसोबत शिंदे यांची शिवसेना जाणार आहे. असं असताना नक्की हे ते बोलले जरी असले तरी शिंदे यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांचे जे शिवसैनिक आहेत, जे मतदार आहेत, ते कौल देतील का? यदा कदाचित त्यांना भविष्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे कार्यकर्ते, कट्टर कार्यकर्ते शिंदे यांच्या शिवसेनेला मतदान देतील का? कारण हे तसं पाहायला गेलं तर शिवसेना ज्यावेळेस फूट पडली त्यावेळेस शिंदे यांच्या शिवसेनेला कुठेतरी गद्दार शिवसेना असं म्हणण्यात आलं, त्यांच्यामुळे कुठेतरी सरकार पडलं असं बोललं जात होतं. असं असताना स्थानिक लोकांना काय वाटतं, एक सर्वसामान्य मतदाराला काय वाटतं, हेही त्यामध्ये पाहणे गरजेचं आहे. आज आपण तालुक्यामध्ये फिरत असताना आज आपण पेठ या गावामध्ये आलो आहोत. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे पेठ गावामधलं वाकेश्वर मंदिर आहे आणि हे जे या ठिकाणी जमलेले आहेत हे सर्व शिवसैनिक आहेत. एक उद्धव ठाकरे शिवसेना या पक्षाचे जे काही कार्यकर्ते म्हणायला लागेल, जे काही मतदार आहेत म्हणायला, ते आपल्याला पेठगावमध्ये भेटलेले आहेत. दादा, काय सांगाल, सध्या तरी तालुक्यामध्ये अशी चर्चा चालू आहे का शिवसेना जी आहे शिंदे पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष एकत्र येऊन कुठेतरी निवडणूक लढणार आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती या तालुक्यामध्ये. काय सांगा, तुमची भावना काय असेल एक शिवसैनिक म्हणून?
आम्हाला पक्षाने जो आदेश देईल ना, त्या आदेशानुसार आम्ही मतदान करणार, हे परफेक्ट पार. हां.
पण वरच्या पातळीवरून कुठंतरी स्थानिक विकास आघाड्या तुमच्या पद्धतीने करा, ज्या सोयीस्कर असतील त्या करा असं बोललं जातंय. वरतून आदेश जरी नाही आला तरी स्थानिक जर आघाड्या झाल्या तर काय सांगाल?
स्थानिक पातळीवर त्यांनी केलेले चालले त्यांचा कार्यक्रम तो, तरी पण आम्हाला पक्षातून आमचे नेते काय सांगतील त्याच्यावर सर्व अवलंबून राहील.
आता तुम्ही तुमच्या नेत्यांच्या आदेशाची वाट बघता, तुम्हाला असं वाटत नाही का स्थानिक जर नेत्यांनी जर तुम्हाला आदेश दिले का सोबत लढा, तर तुमची तयारी आहे का सोबत लढण्याची?
हो, त्यांनी जर आदेश दिला तर आम्ही लढणार ना.
तुमचं नाव सांगा ना, तुमचं नाव सांगा ना, गाव कोणतं?
मी संजय तोडकर, पेठमध्ये राहणार आहे. मी शाखा प्रमुख आहे उबाठाचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
पेठचे शाखा प्रमुख आहात. आपल्यासोबत अजूनही काही शिवसैनिक आहेत. तुमचं नाव सांगा.
अनिल पवळे, पेठ.
ठीक. आता ही जी काही महाविकास आघाडीसोबत शिंदे पक्ष येणार असं म्हणलं जाते, आज तुम्ही काँग्रेस असेल, शरद पवार यांची राष्ट्रवादी असेल आणि त्याचबरोबर तुमची शिवसेना ही ती आता सध्या महाविकास आघाडीमध्ये आहे. कुठं शिंदे पक्ष सोबत येऊन इथल्या स्थानिक जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवायचं म्हणतोय, तर तुम्ही एक कट्टर शिवसैनिक म्हणून काय सांगा?
नाही, कट्टर शिवसैनिक म्हणून आमची जी भूमिका आहे ना, तर ते कसं होतं की आम्हाला जो पक्षाकडून आदेश येतो तो आम्ही पाळतो. आता जर पक्षीय लेवलला जर समजा उद्या जर एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, ते जर स्थानिक लेवलला जर युती करत असतील आणि एक चांगला उमेदवार देत असतील, तर आम्ही दोन्ही गोष्टींचा विचार करू की आम्ही आमच्या पक्षाचं पण काम करू आणि एक जर चांगला चेहरा जर समोर असेल आणि जर काम करणारा माणूस असेल तर त्याला निश्चित आम्ही त्याच्या पाठीमागे उभं राहू.
नाही, याचा विषय असा आहे का जे काय राज्यामध्ये महायुती महाविकास आघाडी आहे, मात्र राज्यामधले तुमचेच नेत्यांनी असं जर सांगितलंय का स्थानिक जसे जमल तसं जास्तीत जास्त तुम्ही आघाड्या करा, मग त्याच्यामध्ये तुम्ही जर शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष हा एकत्र येऊन जर लढायचं म्हणत असेल तर उद्या तुमची भूमिका काय राहील? तुम्हाला जर धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान करण्याची वेळ आली, कारण तुम्हीच त्याला गद्दार म्हणले होते, तर शिवसैनिकाची भावना काय राहील त्याच्यामध्ये?
ना, शिवसैनिकाची भावना कशी राहील तुम्हाला सांगतो की शिवसैनिक आहे शेवटी काय गद्दार जरी असलं आणि हे जरी म्हणलं तरी स्थानिक लेवलला काय होतं की आपण ज्यावेळेस आपल्या स्थानिक लेवलचा प्रश्न येतो त्यावेळेस एक माणूस म्हणून मत दिलं जातं. तिथं पक्षाचा वगैरे विचार थोडासा त्याच्यापेक्षा की समोरचा माणूस जर चांगला असेल आणि तो जर काम करणारा असेल किंवा आपल्या कुठल्या सुखदुःखात आपल्याला कामाला येत असेल किंवा एखादं काम आपल्याला करू शकतो तो, तर असे जर त्याच्या समोरची भूमिका तो असेल तर त्याला पक्ष सोडून शिवाय मतदान होऊ शकतं. ते
मग ती भूमिका हे शिवसैनिक घेऊ शकतात का अशा वेळी?
घेऊ शकतात. आमच्या पक्षाचे सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सुद्धा शिवसैनिक ती भूमिका घेऊ शकतात स्थानिक.
आता हे जो पेठ घोडेगाव जो गट आहे यामध्ये काय भावना आहे लोकांची? कारण स्वतः या ठिकाणचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहे देवजय दरेकर यांनीच ही घोषणा केली आहे का या ठिकाणी अशा पद्धतीची एकत्रित लढू शकतात म्हणून, काय सांगा?
नाही, आता मागच्या वेळेस कसं होतं की आमच्या पक्षाकडूनच
गट चालणारा गट.
काय म्हणणं आहे तुमचं?
हा गट उद्धव बाळासाहेब ठाकरेला चालणारा गट आहे पहिल्यापासून.
हां,
आत्तापर्यंत मला आठवते तसं इथून आहे ना सेनेचाच माणूस निवडून गेलेला आहे, त्याच्यामुळं हे चालू शकाल.
काय म्हणणं आहे तुमचं?
आणि कसं आहे की दुसरं सांगायचं झालं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ह्याच्यातून आहे ना, जरी समजा आता आदेश जर आला, जर ते स्थानिक लेवलला युती करत असेल तर तो सर्व जनतेला पण किंवा शिवसैनिकांना सुद्धा तो कौल मान्य राहील म्हणून.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कुठंतरी जिल्हाध्यक्षाकडून जरी आदेश आला तर तुम्ही कामाला लागू शकता असं म्हणणं आहे?
हो हो, नक्की नक्की नक्की.
दादा, तुमचं नाव काय आहे? काय राहायला कुठे तुम्ही?
भावेश रागमाले. पेठमध्येच.
सध्या अशा पद्धतीची शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष एकत्र येऊन लढायचं म्हणतात ते, पेठ घोडेगाव जिल्हा परिषद गटामध्ये काय परिस्थिती असू शकते?
आम्ही मूळतः उबाठाचे कट्टर सैनिक आहे. आम्हाला काय बाकीचं देणं घेणं नाही. वरच्या लेवलला काही राजकारण झालं त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आम्ही फक्त आमचा पक्ष कसा मोठा होईल याच्यावर आम्ही बळकटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण ते उद्धव साहेबांना ह्या लोकांनी बराच त्रास दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही जो वरून पक्षाचा आम्हाला आदेश येईल, मग बार येडा जरी उभा केला तरी आम्ही त्याच्या पाठीमागं आम्ही खंबीर उभे राहणार. ही आमची सर्वसामान्याची भूमिका राहील.
ऑलरेडी वरिष्ठ नेत्यांनी असं सांगितलेलं आहे का स्थानिक आघाड्या जे काय असतील ते करा किंवा युत्या करा, तर त्यावेळी मग अशा वेळी आता इथं जे आहे जिल्ह्यामध्ये तर काय राहणार आहे भूमिका तुमची एक मतदार म्हणून काय सांगा?
नाही, मतदार म्हणून कसं आता
आता एक लक्षात घ्या, तुम्ही ज्या लोकांना गद्दार म्हणले, ज्यांना 50 खोके एकदम ओके म्हणले, त्या लोकांना आता मतदान द्यायची वेळ येणार आहे, काय सांगा?
नाही नाही, आम्ही त्याच्याशी सहमत नाही राहणार. त्याच्याशी सहमत आम्ही राहू शकत नाही. का आता आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत दिलीप पवळे, त्यांचा आम्ही विचार घेणार. ते जर आम्हाला म्हटले का या या पद्धतीत आपल्याला काम करायचे, त्या त्या पद्धतीत आम्ही काम करणार.
म्हणजे वरिष्ठ नेते जे तुमचे सांगतील तसंच तुम्ही काम करणार, बरोबर?
बरोबर.
म्हणजे त्यांच्याकडून जरी आता हे युती आघाड्या करायला जरी त्यांनी ऑफर दिली असली तरी तुमची तशी काय भावना नाही जोपर्यंत
नाही, आम्हाला वरून आम्हाला आमचा नेत्यांचा आदेश आला का बुवा आपल्याला असं असं काम करायचं, आम्ही करणार. पण आम्ही गद्दारांच्या पाठीशी तरी उभं राहणार नाही, आमचं ठाम मत आहे.
काय भावना आहे तुमची, काय वाटतं तुम्हाला?
आता आमची काय भावना आहे, आमचं उबाठा पक्ष तेवढाच, आम्हाला काय बाकीचं आहे. आणि जे जे पुढले शाखा प्रमुख असतील ते सांगतील तसंच आम्ही चालणार आहे. आम्ही दुसरं काय करणार आहे?
बरोबर.
आम्हाला दुसरं काय करायचं, काय करायचं?
एकंदरीतच या ठिकाणी आल्यानंतर असं लक्षात आलं का शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जे काही शिवसैनिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे का वरिष्ठ पातळीवरून जो काही आदेश येईल त्यानुसार आम्ही मतदान करणार, आम्ही मातोश्रीचा आदेश मानतो, त्याच्यानंतर त्या ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांचा आम्ही आदेश मानतो. असं जरी असलं तर शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाध्यक्ष देविदास दरेकर यांनी ह्या अशा पद्धतीच्या युती आघाड्यांची घोषणा जरी केली असली, शिवसेना शिंदे पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष एकत्र येऊन लढणार अशी घोषणा जरी केली असली तरी मात्र कुठंतरी या युतीला कुठंतरी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून कुठंतरी दुजोरा दिलेला नाही अजून. आणि ह्या शिवसैनिकांचंही असं म्हणणं आहे का जोपर्यंत आम्हाला वरिष्ठांचा आदेश येत नाही, जोपर्यंत आम्हाला वरिष्ठ. मी आंबेगावकर बोलतोय. या Pune superfastच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण आज पेठमध्ये आलो आहोत आणि पेठमध्ये आल्यानंतर एक उमेदवार आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहे. विशेष म्हणजे शे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे आताचे उमेदवार आहेत, संभाव्य उमेदवार असं त्यांचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
नाव काय म्हणले साहेब आपलं?
बाबाजी मारुती कराळे, आंबेगाव तालुका, तालुका समन्वयक आंबेगाव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
कराळे. आता तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय का तुमची आता या ठिकाणाहून लढण्याची इच्छा आहे, काय सांगाल? पक्षाकडनं काही दुजोरा आलाय का तुम्हाला, काय सांगाल?
आम्ही पक्षामध्ये गेले 35 वर्षापासून काम करतो, एकनिष्ठ आहोत. या अगोदर अनेक पदावरती कामं केलेली आहेत आणि राजकारणामध्ये आम्ही सक्रिय पहिला प्रथमपासून आहेत. तरी आमच्या पक्षाकडे आम्हाला उमेदवारी मिळावी अशी मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आम्हाला ती उमेदवारी द्यावी अशी आमची इच्छा आहे. त्या दृष्टीने आम्ही वाटचाल चालू केलेली आहे.
आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं का उमेदवार, तशी तुम्ही मागणी केलेली आहे का, काय सांगा? आणि हे सगळं असताना तुम्हाला उमेदवारी द्यावी पण का?
आम्हाला उमेदवारी द्यावी पक्षाने, का द्यावी? तुमचं म्हणणं बरोबर आहे. तर आम्ही गेले 35 वर्षापासून सक्रिय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये काम करत आहोत. आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. गेले 35 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत. सुरुवातीपासून आम्ही काम केलेले आहे पक्षामध्ये, त्यामुळे पक्षाने आम्हाला उमेदवारी द्यावी ही आमची मागणी आहे.
हे झाले कामाचा विषय, पण तुम्ही सामाजिक काम काय केलं? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही उमेदवारी मागत आहात, मागत असताना तुमचं त्याचा काय काय अजेंडा आहे, कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून आल्यानंतर कामं करणार आहात, काय ब्ल्यू प्रिंट आहे का तुमच्याकडे काय त्याची?
मला पक्षाने उमेदवारी दिली आणि मी निवडून आलो तर आमच्या पंचायत समिती गण जो आहे पेठचा, या गणातील जेवढी गावं येणार आहेत त्या गावामध्ये आमचा काम करण्याचा अजेंडा आमच्याकडे तयार आहे. पंचायत समितीच्या माध्यमातून जी काही कामं असतील त्या कामांना न्याय पूर्णपणे आम्ही देणार. आणि हे करत असताना वैयक्तिक कामं देखील मी करू शकतो. या अगोदर पण मी कामं केलेली आहे. आमच्या सातगाव पठारावरील या गणातील जे 10वी 12वी आणि MPSC UPSC काय ज्या परीक्षा होतात स्पर्धा परीक्षा, त्या परीक्षेमध्ये टॉपर असणाऱ्या मुलांना या अगोदर मी वह्या, पुस्तकं, बॅगांचं वाटप केलेलं आहे. आणि त्यांना काही अडचणी असल्या तर त्याही त्या विद्यार्थ्यांचा दूर करण्याचा मी 3 वर्षापासून प्रयत्न केलेला आहे, करत आहे. या अगोदर मी आमच्या विभागातील सर्व जे विद्यार्थी आहेत, पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर, या सगळ्या विद्यार्थ्यांना बॅगा, वह्या, पुस्तकं, कंपासी, काही जी अडचण असेल ती मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा माझा दरवर्षीचा उपक्रम आहे. मुलांना प्रोत्साहन म्हणून आमच्या भागातील मुलांना मी सहकार्य करत असतो. मी माझ्या गावातील विद्यार्थ्यांना देखील, मराठी शाळेतल्या विद्यार्थ्यांना देखील प्रोत्साहन मिळावं म्हणून बक्षिसं वाटप करतो, त्यांना ट्रॉफी वाटप, त्यांना उत्तेजनार्थ बक्षिसं देणे, हे कार्यक्रम माझे गेली 3 वर्षे चालू आहेत.
बरोबर. आता हे जे सगळं झालं, ह्या वैयक्तिक लाभाची योजना ज्या तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या किंवा त्यांचं जो वैयक्तिक जो काय तुम्ही त्यांची कामं केली, इथपर्यंत ठीक झालं. पण निवडून येण्यासाठी काय मताची गोळाबेरीज करायला लागते?
हो,
तुम्ही तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये अशी काही गोळाबेरीज केली आहे का नक्की?
गोळाबेरीज केलेली आहे ना. हा आमचा जिल्हा परिषद गट जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या ठिकाणी आत्तापर्यंत शिवसेनेचाच माणूस निवडून आलेला आहे. पंचायत समितीला देखील दोन्ही पंचायत समिती गटामध्ये आणि जिल्हा परिषदेला देखील पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये शिवसेनेचीच सत्ता सातगाव पठार आणि घोडेगाव गणामध्ये राहते. हा इतिहास आहे. एखाद दुसऱ्या वेळेला दुसऱ्या पक्षाचा माणूस आला असेल, परंतु जास्तीत जास्त वेळेला शिवसेनेने इथं सरशी मारलेली आहे. उमेदवार निवडून शिवसेनेचेच आलेले आहे.
बरं, आता हे सगळं झालं. तर तुमचं असं म्हणणं आहे का शिवसेना पक्षाचा जो काही मतदार आहे ह्या जिल्हा परिषद गटामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निवडून यायची शक्यता तुम्हाला कुठेतरी जास्त वाटते. पण किती मतांनी तुम्ही निवडून येऊ शकता? तुम्हाला किती मतं पडतील? काय अंदाज आहे तुमचा? काय बेरीज त्याचं?
माझा तर अंदाज आहे आमच्या या गणामध्ये जवळपास 14,000पेक्षा जास्त मतदार आहे आणि मला अपेक्षा आहे की कमीत कमी मला इथे 8,000-8,500 मतं मिळतील ही मला अपेक्षा आहे. त्या दृष्टीने माझी वाटचाल आहे. या अगोदर देखील आम्ही पूर्वीपासून काम करत आलो आहे. गावोगावी व्हिजिट भेटणे, सुखदुःखात सामील होणे हे माझं नेहमी चालू असतं.
आता हे झालं सगळं, जे काही मताचं राजकारण असेल, तुम्ही निवडून येणार, किती तुम्हाला किती ह्या 14,000 मतापैकी किती मतदान पडू शकतं तुम्हाला अंदाज?
माझी अपेक्षा आहे मला 8,500-9,000 मतदान मला पडलं तर मी विनर होऊ शकतो.
हां,
तेवढं मतदान मला मिळेल ह्याची मला पूर्ण अपेक्षा आहे. नाही ते पडेलच.
ठीक आहे सर. आता तुम्ही सांगताय तुम्ही निवडणुकीत उभे राहणार, लढणार, निवडून येणार असं तुम्ही सांगताय. तर आज तसं पाहायला गेलं तर तुमच्या वरिष्ठ पातळीवरून अजूनही तुम्हाला त्या पद्धतीचे कोणते आदेश आले नाहीत. वरिष्ठांनी असं सांगितलं की स्थानिक पातळीवरती तुम्ही युती आघाड्या करा, ज्या सोयीस्कर असतील तशा. त्यातच आता तुमच्यातून फुटून गेलेला शिंदे यांचा शिवसेना जो काही पक्ष आहे त्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत देवीदासजी दरेकर साहेब, ह्या देवीदास दरेकर यांनी आत्ता असं सांगितलं, अशी एक सांगतायत का कुठंतरी शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र या ठिकाणी या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढणार आहेत. आज जिल्हाध्यक्ष आहेत ह्याच गटामधले ते या आधीचे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. ती जागा ते ह्या जागेवरती दावा करतायत आणि तसं पाहायला गेलं तर आज तुम्ही उद्धव ठाकरे पक्षाकडनं ह्या जागेवरती दावा करताय, तर हे जुळणार कुठं? आणि हे तसं पाहायला गेलं तर तुम्ही सगळे शिवसैनिक शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला जर भविष्यात ही जागा त्यांना गेली तुमच्या, तर तुम्ही मतदान करणार?
कसं आहे, आम्ही जर एकनिष्ठ आहोत आणि एकनिष्ठतेने अनेक वर्षापासून काम करत आहोत आणि जर आम्ही एकनिष्ठ असताना आम्हाला जर दुसरा माणूस जर आमच्यामध्ये येऊन तो त्याचा कार्यभाग साधणार असेल तर त्याला आम्ही दुजोरा देणार नाही. कारण की आम्ही एकनिष्ठ काम करतोय, एकनिष्ठ काम करतोय म्हणल्यानंतर पक्षाचं पाठबळ हे आम्हालाच राहील. आणि त्यांनी जरी असं सांगितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे आपले तुतारीच्या पक्षाबरोबर आम्ही युती केलेली आहे किंवा केली, ती केली कुणी, कशी केली, कोणाबरोबर चर्चा झाली, असं कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. जी काही पेपरला बातमी असेल त्याच्यामध्ये त्याचा काही उल्लेख नाही. त्यामध्ये फक्त शरद सोनवणे आमदार जुन्नर आणि बाबाजी काळे यांचा उल्लेख आहे. तर त्यांच्याबरोबर काय चर्चा झाली ते आम्हाला माहीत नाही. आम्ही तळागाळाचा कार्यकर्ता, आम्ही आज काम करतोय
नाही, त्याबरोबर तुम्ही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आहात, बरोबर?
आहोत.
तुम्हाला काही वरिष्ठांकडून असे आदेश आलेले आहेत का?
आत्तापर्यंत आम्हाला कुठलाही आदेश आलेला नाही आहे. काल परवा ती बातमी पेपरला आलेली असेल, ती कशी आली हे आम्हाला सांगता येत नाही. आमच्या वरिष्ठाकडून आम्हाला तसा काय आदेश आलेला नाही आहे. त्यामुळं ते बातमी जर त्यांनी त्यांच्या मनाने टाकली असेल ते काही सांगू शकत नाही, पण आमच्याकडनं त्या बातमीला दुजोरा नाही.
नाही. ठीक आहे, चला, हे झालं तुमचं म्हणणं. पण शिवसैनिक आता तुम्ही ज्या गद्दार गद्दार म्हणत होते, आज त्यांच्यासोबतच तुम्हाला उभं राहायची वेळ आली, काय सांगाल?
आज त्यांच्यासोबत उभं राहायची वेळ आली किंवा नाही अजून काय ठरलेलं नाही. ती जी बातमी आहे ती त्यांनी त्यांच्या नावाने प्रसिद्ध केलेली आहे. त्या बातमीमध्ये इतर आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या आंबेगाव तालुक्यातल्या कुठल्या माणसाची चर्चा झाली, बोलणं झालं असं काहीही नाही. त्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही दुजोरा देऊ शकत नाही. तशी वेळ आली जर आमच्या पक्षश्रेष्ठींनी काही गोष्टी मान्य केल्या, त्यांनी तसा आदेश दिला तर तो आदेश मानायचा का नाही मानायचा ते आम्ही मिटिंग घेऊन ठरवू. तसं आम्ही वैयक्तिक तसं सांगू शकत नाही. जे आमच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये ठरण ते आम्हाला मान्य असेल.
बरोबर. ह्या सगळ्या बाबतीतून एक गोष्ट महत्त्वाची आहे का, ज्या पद्धतीने शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत देवीदासजी दरेकर, हे ज्या पद्धतीने सांगत आहेत का दोन शिवसेना एकत्र येऊन लढणार, मात्र त्याचबरोबर आपल्यासोबत हे जे बसलेले शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी असतील, यांचं असं म्हणणं आहे का त्यांच्या कुठंतरी त्यांच्याकडून नेत्यांकडून किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्याकडून कुठेही अशी घोषणा झालेली नाही आणि यांच्याकडून महत्त्वाचं म्हणजे कुठलाही दुजोरा अजून दिलेला नाही. मात्र हे जे दरेकर जे बोलत आहेत किंवा ज्या पद्धतीने सांगत आहेत, कुठंतरी आंबेगावकरांची अजूनही दिशाभूल होत आहे, कारण ह्या शिवसैनिकांचं असं म्हणणं आहे का अजूनही त्यांना कोणताही आदेश किंवा त्याबाबत शक्यता वर्तवण्यात आलेली नाही आहे. आपल्यासोबत जे होते हे बाबाजी शेटकराळे, तर हे आता पंचायत समितीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची चर्चा केली. बरेचसे येणाऱ्या काळामध्ये राजकारणामध्ये बरेचसे गोष्टी क्लिअर होणार आहेत. अमोल जाधव, Pune superfast, पेठ. आता
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.